सत्याने तोडलं Manjuशी नातं, रागाच्या भरात सत्याने घेतली मोठी शपथ. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. त्यानंतरच आता सत्याच्या राजकारणाचा विषय मालिकेत सुरू आहे. सत्याला तिकीट मिळवून देण्यासाठी Manjuचे आतोनात प्रयत्न चालू आहेत. या सगळ्यावर आता Manjuवर नवीन संकट ओढावलेलं दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की सत्या रागाच्या भरात घरी येतो आणि वाघमारे वाघमारे असा ओरडत असतो. त्यानंतर मंजू आणि घरातले सगळेच तिथे जमा होतात. सत्या Manjuच्या तोंडावर एक पेपर फेकतो आणि म्हणतो की वाघमारे वाचा त्यात काय लिहिलंय. आणि मंजू तो पेपर वाचते. त्यावर लिहिलेलं असतं सत्यजित सुर्वे यांची आम्ही बडतर्फ करतोय म्हणून. त्यावर मंजू म्हणते, म्हणजे तुला पक्षातून काढून टाकलंय? सत्या म्हणतो की हो, ज्या पक्षासाठी मी एवढा रात्रंदिवस राब राब राबतो, सगळं काही करतो, आता त्याच पक्षातून मला काढण्यात आलंय आणि ते फक्त तुमच्यामुळे झालंय आणि त्यामुळे मी तुम्हाला कधीही माफ करणार नाही आणि यापुढे कधीही तुमचं तोंड बघणार नाही. हे ऐकून मंजू खूप हैराण होते, पण सत्या रागाच्या भरात मोठी शपथ घेतो आणि Manjuचं तोंड न बघण्याचा निर्णय घेतो. Manjuशी त्याने नातं तोडलेलं आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे. हे सगळं Manjuने करवून आणलंय की यामागे नेमका कोणाचा हात आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.